येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत फिर एक बार मोदी सरकार की चित्र पालटेल याची उत्सुकता देशासह संपूर्ण जगाला लागलेली आहे. निवडणूक जिंकण्यासाठी भाजपाने देशात प्रचाराचा धुरळा उडून द्यायला सुरुवात केली आहे. भाजप प्रणित एन डी एकडून उमेदवारांची चाचपणी देखील सुरू आहे, तर भाजप विरोधी इंडिया आघाडीचीही निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. असं असतानाच इंडिया टुडे आणि सी वोटरच्या सर्वेक्षणाने भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीचं मिशन पंचेचाळीस लक्ष आहे. त्या दृष्टीने भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात जागा वाटपाची बोलणी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर इंडिया टुडे आणि सी वोटरच्या सर्वेक्षणात महाराष्ट्रात महाविकास आघाडी बाजी मारणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागांवर विजय मिळेल असा सर्वेक्षणाचा अंदाज आहे. तर भाजपासह महायुतीचं लक्ष पंचेचाळीस जागांचे असले तरी केवळ त्यांना बावीस जागांवर समाधान मानावे लागणार आहे. दरम्यान दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत भाजप प्रणित एनडीएला चारशे जागा मिळतील तर एकट्या भाजपाला तीनशे सत्तर प्लस जागा मिळतील असा दावा केला होता. त्यानंतर लगेचच सर्वेक्षणाचा निष्कर्ष आल्याने भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी दोन किंवा तीन महिन्यात निवडणूक अपेक्षित आहे आणि पुन्हा आम्ही सत्तेत येऊ असा दावा भाजपाकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर या सर्वेक्षणाचे आकडे भाजपाची चिंता वाढवणारे आहे.